प्रकल्प स्तरामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा समावेश होतो. ठाणे जिल्ह्याचा. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण सदोतीस शाळांचा समावेश होतो. त्यामध्ये शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा आणि आपले एकलव्य रेसिडेन्शियल इंग्लिश स्कूल या शाळांमधनं एकूण बावीसशे विद्यार्थी या स्पर्धांमध्ये भाग घेतात. या स्पर्धेमध्ये जे काही ॲथलेटिक्सच्या विविध स्पर्धा होतात, या स्पर्धेतनं विजेते ठरलेले खेळाडू विभागीय स्पर्धांसाठी पात्र होतात. विभागीय स्तर म्हणजे ठाणे विभाग, ज्यामध्ये पालघर, पुणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग ते आपल्या ठाणे जिल्हा असा प्रकारचा एक समावेश होतो. आणि या जिल्ह्यातनं येणाऱ्या विविध खेळाडूंच्या विभाग स्तरावरच्या स्पर्धा होतात. त्या स्पर्धेच्या पात्रतेसाठी हे विद्यार्थी खेळतात. या विद्यार्थ्यांनी आपल्या स्तरावर जे खेळतात ते खेळतात, परंतु इतर स्पर्धा ज्या सर्वसाधारण स्पर्धा त्या सर्व स्पर्धामध्ये सुद्धा आपली गुणवत्ता चांगल्या प्रकारे सिद्ध करतात. त्यासाठी आमचा असलेला जो शालेय स्तरावर काम करणारा स्टाफ आहे, शिक्षक वर्ग आहे, सर्व शिक्षक प्रामाणिकपणे चांगली मेहनत करतात आणि त्या विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये सहभाग नोंदवतात. तर आज आमचं ठरलं की आधी भाषण न करायचं आहे. सर्व खेळाडूंना स्पर्धेमध्ये चांगली गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि कौतुक करतो की आयोजक जे काही सर्वजण यासाठी श्रम घेत आहेत, मेहनत करतायत आणि विद्यार्थी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने कोऑपरेट करतायत, शिस्त पाळतायत. त्या एकलव्य शाळा, विशेषतः प्राचार्यजी आणि त्यांची टीम यांचंही या आपण घेणार नेहमी घेत असलेल्या स्पर्धेसाठी अगदी पॉझिटिव्हली आणि आनंदाने सहभाग असतो. उगीचच काहीतरी लादल्या गेले असा प्रकार कुठेही दिसून येत नाही. त्यामुळे त्या सर्व एकलव्यच्या टीमचं सुद्धा खूप खूप कौतुक आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.
का कधी तो दिवस येतो. आमच्यासाठी हीच दिवाळी, हीच दसरा, हीच होळी अशा प्रकारचा हा दिवस असतो आणि त्याच्यासाठी अथक परिश्रम करणारे आमचे शिक्षक वर्ग. इथे तीन दिवस क्रीडा स्पर्धा चालते, पण त्याच्या मेहनतीसाठी शिक्षक आणि ते मुलं किती मेहनत करतात हे मला कोणी वेगळं सांगायची गरज नाही, कारण मी पण शणवाश्रम शाळेचीच विद्यार्थिनी आहे. कधी वाटलं नव्हतं का माझ्या सरांसमोर मला कधी दोन शब्द बोलण्याची संधी येईल. <laughs> सर, काही चुकलं तर माफ करा.
आज आपला प्रकल्प असेल, प्रकल्पाची शाळा असतील, शिक्षक असतील, सगळ्याच कलागुणांना वाव देण्याचा परिश्रम करतात. प्रत्येक शाळेत आजही आपण उदाहरण देतो का कविता राऊत ही एक्सप्रेस आहे. मी काही जास्त बोलत नाही, फक्त तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठीच उभी आहे. प्रत्येकाला वाटतं का कविता राऊत ही महाराष्ट्राची कन्या आहे, एक्सप्रेस आहे. म्हणून आपण ह्या उपस्थित मुलांनीही प्रत्येक शाळेत, प्रत्येक वर्गात कविता राऊत घडली पाहिजे असा एक निश्चय करा आणि येणारा.
शाळा क्रीडा महोत्सवासाठी उपस्थित आपल्या प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी आमचे मित्र हिवाळे सर, आता ज्यांनीच आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं अशा रंजनाताई उघडा, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित विविध राजकीय पक्षांचे सर्व पदाधिकारी, पत्रकार, सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातील व्यक्ती, त्याचप्रमाणे आदिवासी विकास प्रकल्पाचे सर्व सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सर्व आश्रमशाळांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि ज्यांच्यासाठी हा महोत्सव या ठिकाणी आपण साजरा करत आहोत, घेत आहोत, त्यासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मला माहीत आहे आपण उन्हात या ठिकाणी बसलेला आहात, त्यामुळे मी आपल्याला जास्त काही बोलावं असं मुळीच नाही, परंतु खरोखरच हिवाळे साहेब अतिशय एक आनंदाची गोष्ट आहे की आपण अतिशय एक चांगल्या वातावरणात ही स्पर्धा या ठिकाणी घेतोय आणि ही स्पर्धा घेत असताना याच्यामध्ये हेतू एकच आहे, प्रत्येक जण त्या ठिकाणा ठिकाणी जिंकणार नाही, प्रत्येकाला त्या ठिकाणी बक्षीस भेटणार नाही, पण निश्चितपणे जो काही खेळाडू भाव असतो, जी काही खेळाडूची जी इच्छाशक्ती असते, त्यामध्ये मित्र एकच लक्षात घ्या, आपण स्पोर्ट्समध्ये का जातो किंवा खेळाडू कशासाठी बनायचं असतं, तर माझं तर ठाम मत आहे आपण खेळाडू मुळीच बक्षीस घेण्यासाठी बनायचं नसतं, तर खेळाडू किंवा जो स्पोर्ट्समन असतो त्यामध्ये एक संघभावना असते आणि दुसरी गोष्ट जे मेन असतं ते नेतृत्व गुण असतो. तर ह्या दोन, एक तर संघभावना आणि नेतृत्व गुण जर आपण ह्या स्पर्धेच्या निमित्ताने त्या ठिकाणी आत्मसात केला तर मी तुम्हाला अतिशय जबाबदारीने सांगतो की आपण आपल्या आयुष्यात कधी यश यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
आज आपण पाहतोय की आपण कायम म्हणतो की भारत महासत्ता बनणार आहे, भारत हा सर्वात मोठ्या युवकांचा देश आहे, आपण अतिशय अभिमानाने म्हणतो. परंतु मित्र हो, आपण विचार करण्याची वेळ आलेली आहे की आपण एक भविष्यातील जो काही आपला देश घडणार आहे तो देश घडविणारे आपण युवक आहोत आणि आपण ते युवक असताना अशा क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून, युवा महोत्सवाच्या माध्यमातून आपण या ठिकाणून काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. आणि मी निश्चितपणाने सांगेल की आजच्या या दोन हजार चोवीसची जी काही जिल्हा क्रीडा महोत्सव असेल आश्रमशाळेचा, त्या निमित्ताने आपण एकच घेऊन जा. जर आपल्याला आपली पिढी बलवान बनवायची असेल, आपला देश आपल्याला बलवान बनायचा असेल तर आपण व्यसनापासून त्या ठिकाणी मुक्त झालं पाहिजे, व्यसनापासून आपण दूर गेलं पाहिजे. आणि मला वाटतं जर आपण चांगला खेळाडू बनणार असाल, एक चांगली संघभावना जर आपण घेऊन जाणार असाल तर आपण या ठिकाणी व्यसनापासून दूर गेलं पाहिजे. आपल्या आईवडिलांनी ज्यासाठी आपल्याला शाळेत घातलं असेल, महाविद्यालयात घातलं असेल, ती भावना घेऊनच आपण आपली पुढची वाटचाल त्या ठिकाणी केली पाहिजे, तरच आपण निश्चितपणाने या ठिकाणी एक चांगला नागरिक बनू शकतो. या स्पर्धेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीने खेळाडू भावनेने आपण खेळाल. जो काय पंच निर्णय देतील त्या पंचांना अधीन राहून कोणत्याही प्रकारच्या वादविवाद न करता आपल्या स्पर्धा शांततेने या ठिकाणी पार पडतील अशा शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो आणि खास करून या ठिकाणचं जे मॅनेजमेंट असेल अतिशय सुंदर आणि चांगल्या वातावरणात आपण या स्पर्धा भरवल्या, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा जो काही गौरव केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.